नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आषाढी वारीतील मानाच्या पालख्यांपैकी एक असलेली विदर्भातील ही एकमेव मानाची पालखी म्हणजे आई रुक्मिणी मातेची पालखी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आई रुक्मिणी मातेच्या पालखीचा प्रवास कसा असणार आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मृदुंगाच्या गजर आणि विठ्ठल नामाचा जयघोष करत दरवर्षीप्रमाणे श्री रुक्मिणी मातेच्या पालखीचे आषाढी वारीसाठी श्री क्षेत्र पंढरपूरसाठी दिनांक बारा जून रोजी प्रस्थान झालेले आहे. आई रुक्मिणी मातेच्या पालखीचा प्रवास हा तेहतीस दिवसांचा असणार आहे. आणि जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की यावर्षी सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. विदर्भाची पंढरी आणि आई रुक्मिणी मातेचे माहेर असे श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथून विठ्ठल रुक्मिणी संस्थानतर्फे अकरा तारखेला म्हणजेच अकरा जून रोजी पालखीचे प्रस्थान झाले आहे. रुक्मिणी मातेचा पायदळ पालखी दिंडी सोहळा गेल्या चारशे तीस वर्षांपासून सुरू आहे आणि मानाच्या पालखीमध्ये आई रुक्मिणी मातेच्या पालखीचा समावेश आहे. वारीचे हे चारशे तीस वर्ष असून आई रुक्मिणी मातेची ही पालखी अतिशय जुनी असल्याने जागोजागी या पालखीचे मोठ्या भक्तिभावाने स्वागत केले जाते. मजल दर मजल करत रुक्मिणी मातेची ही पालखी पंढरपूरसाठी प्रस्थान करत असते. या पालखी सोहळ्यात विदर्भासह राज्यातील वारकरी मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. वर्धा नदीच्या काठावर असलेल्या या तीर्थक्षेत्राहून संत सदाराम महाराजांनी पंधराशे चौऱ्याण्णव साली वारीला प्रारंभ केला होता. आई रुक्मिणी मातेच्या पालखी सोहळ्याचे प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने झालेले आहे. पालखी सोहळ्याचा मार्ग कसा असतो याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला मिळालेली नाहीये, पण पण आपल्याला जेवढी थोडक्यात माहिती मिळालेली आहे ती माहिती आपण आपल्या सर्वांसोबत शेअर केलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि आई रुक्मिणी मातेची पालखी आपल्या ठिकाणावरून आपल्या जिल्ह्यावरून जात असेल तर कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे इतरही वारकऱ्यांना आई रुक्मिणी मातेच्या पालखीचे दर्शन घ्यायचे असेल तर त्यांनाही ते म्हणजे ते ठिकाण कळेल की आई रुक्मिणी मातेची पालखी कुठपर्यंत पोहोचलेली आहे ते. आणि वारीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.